सकाळच्या गडबडीत झटपट मुलांच्या डब्यासाठी प्रोटीनयुक्त पौष्टिक टेस्टी नाश्ता करणार आहोत. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टेस्टी असा नाश्ता बनवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. एकदम सोपा आहे आणि पटकन होतो हा नाश्ता. तरी ते एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन घेतलेला आहे. आता त्याच वाटीनं अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. तर इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आवडीनुसार लाल तिखट, हळदी पावडर अर्धा चमचा, धने जिरे पावडर अर्धा चमचा, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये बेसन टाकल्यामुळे थोडासा ओवा टाकणार आहे. तर हातावरती चोळून ओवा टाकायचा आहे. हिरवी मिरची, लसूण जाडसर कुटून घेतलेला आहे. आपण यामध्ये लाल तिखट टाकल्यामुळे थोडंसंच टाकलेलं आहे. आपला हा नाश्ता एकदम हेल्दी आहे, त्यामुळे किसलेलं गाजर अर्धी वाटी, बारीक चिरलेली मेथी 1 वाटी, अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकताय. गाजर आवडत नसेल तर तुम्ही दुसरं पालक वगैरे पण मिक्स करू शकताय. आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी टाकून चांगलं व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं. तर सकाळच्या वेळेस मुलांच्या टिफिनच्या वेळेस खूपच गडबड असते, त्यामुळे हा नाश्ता पटकन होतो आणि खूप हेल्दी पण आहे. तर अशा पद्धतीचा नाश्ता नक्कीच तुम्ही बनवून मुलांना देऊ शकताय. आणि शिवाय आपण यामध्ये खूप साऱ्या भाज्या मिक्स केले, त्यामुळे खूपच टेस्टी हा नाश्ता बनतो. तर थोडं थोडं पाणी घालून मी व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेत आहे.
तर अशा पद्धतीत करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही. तर इकडे गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. तर टिश्यू पेपर किंवा कांद्याने पण पुसू शकताय. तर हे मिश्रण तव्यावरती या पद्धतीत पसरवून घ्यायचं आहे. तर एकदम छोटे बनवल्यानंतर मुलंसुद्धा पूर्ण नाश्ता संपवतील. तर एकदम छोटेच बनवत आहे मी पण. आता हे दोन्ही साईडनं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एकदम छान असं भाजून घ्यायचं. तर हे दोन्ही साईडनं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खरपूस असं दोन्ही साईडनं भाजायचं. तर आता एक झालेला आहे. अशाच पद्धतीत दुसरे पण करून घेणार आहे. आता इथे सर्व बनवून झालेलं आहे. तर हेल्दी असा नाश्ता तयार आहे. हे तुम्ही सॉससोबत सुद्धा खाऊ शकताय. तर अशा पद्धतीत मुलांना किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकताय. आजचा हा हेल्दी नाश्ता तुम्हाला कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.